सर्व शेतकरी बांधवांचं ग्रीन प्लॅनेट धरती मातेला वाचवा या अभियानामध्ये मी बल्लाळना शिंदे हार्दिक स्वागत करतो. आज आपण साहेबराव मुळे यांच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहेत. या सोयाबीनसाठी पप्पांनी आपलं ग्रो नायट्रो किंग स्पेडॉल नाईन्टी आणि नवीन निघालेली एकोणीसशे एकोणीस याची फवारणी केली. एकच केली ना पप्पा फवारणी?
एक.
मग तुमचं पूर्ण नाव सांगा पप्पा.
माझं पूर्ण नाव साहेबराव ज्ञानोबा मुळे, राहणार अंकोली.
हां, राहणार तालुका जिल्हा लातूर.
हं.
तर पप्पा आज तारीख आहे तेवीस जुलै दोन हजार चोवीस, बरोबर आहे.
चोवीस.
हे किती आहे आपलं एकर टोटल सोयाबीन?
ही साडेपाच एकर.
साडेपाच एकर आहे. आणि लागण तारीख काय याची आपली?
लागण तारीख आहे पंधरा पंधरा जून.
पंधरा. म्हणजे साधारणतः आज अडोतीस अडोतीस दिवस झाले आपल्या सोयाबीनला, बरोबर आहे.
एकोणचाळीस अडतीस.
आणि सोयाबीन दाखवा जरा कसं आहे फुटवा वगैरे.
सोयाबीनचं कुठं आहे?
फुटवा वगैरे एकच झाड आहे है ना.
हो.
फुटवा नंबर एक आहे. सध्या फुलाच्या अवस्थेमध्ये आहे सगळं सोयाबीन. बाप्पा हे सोयाबीन जात कोणते?
सोयाबीनची जात सहाशे बारा.
सहाशे बारा आहे.
हं.
बरं, तुम्ही हे आपलं ग्रीन प्लॅनेटचे जे ग्रो नायट्रो किंग आणि एकोणीसशे एकोणीस फवारलं, याचा काय फरक वाटतो तुम्हाला?
हां. त्याच्यात फरक म्हणजे झाडाची अं, म्हणजे उंची आणि
उंची, हां, पानं,
पानाची रुंदी.
पानाची रुंदी पण वाढलेली आहे. आणि फुटवा
फुटवा भरपूर आहे.
फुटवा भरपूर झाला आहे, बरोबर आहे. आणि आज जर आपण विचार केला, हां,
एका झाडाला बघायला जर गेलं तर भरपूर फुटवा आहे आणि फुलाची लागण
बरं फुटवा आहे आणि फुलाची लागण जी आहे ती पार बुडापासून ते आपण इथे शेंड्यापर्यंत तुमच्या या बोटापर्यंत तिथपर्यंत फुल लागले, बरोबर आहे.
हं. शेंड्यापर्यंत. हं.
फक्त एकच फवारणी केली आपण.
एक.
आणि आपला ऊस किती आहे बाप्पा?
ऊस दहा एकर आहे.
दहा एकर.
हं.
तर दहा एकर ऊसाला तुम्ही आता डोस टाकला आणि फवारणी पण केली आहे.
हो.
डोस कुठला कुठला टाकला आणि काय फवारणी केली आहे?
डोस प्रोमचा.
आपलं ग्रीन प्लॅनेटचं प्रोम पोटॅश, भूमी पॉवर आणि रासायनिकमध्ये दोन घटक तुम्ही वापरलेत, म्हणजे एक तीस टक्के रासायनिक खत, सत्तर टक्के आपलं वापरले.
हां, पोटॅश, भूमी पॉवर. हे हो. हां.
आणि फवारणी किती केलं त्याला?
फवारण्या दोन.
कुठलं कुठलं फवारलं?
आपले काय ना grow
grow grow nitro king एकोणीसशे एकोणीस आणि स्पेडॉल नाईन्टी.
एकोणीस एकोणीस. हां.
ऊसामध्ये काय फरक आहे?
त्याच्यामध्ये युरिया मिक्स केला होता.
नॅनो युरिया, हां, नॅनो युरिया मिक्स केला तर काय फरक आहे ऊसामध्ये?
हो. ऊसामध्ये बघायला गेलं तर जूनमध्ये एक जूनला जर ऊस बघितला तर मोडण्याच्या अवस्थेत होता.
हां, बर,
आज जर ऊस बघायला गेलं सहा सात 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 कांड्यावर ऊस आहे.
सहा सात कांड्या ऊस आहे. आता आपण ऊस बघितलेला आहे, बरोबर आहे.
हो.
आता पा पाऊस चालू आहे कंटिन्यू, पाऊस बंदच नाही आपल्याकडं.
बंद नाही, वापसा नाही.
आज आपल्या जमिनीला सुद्धा वापसा नाही, नसताना सुद्धा आपण आज इथं आहेत पाव पावसामुळे सुद्धा, बरोबर आहे.
हं.
तर एकूण तुम्ही समाधानी आहेत.
हो.
जे इतर शेतकरी आहेत जे शंभर टक्के फक्त रासायनिकच वापरतात त्यांना काय संदेश द्याल?
रासायनिक. त्यांना मी एवढं सांगेन की जे जैविक खत आहे वापरून आपल्या पीकवाढीसाठी त्याचा म्हणजे भरपूर फायदा आहे.
हम्म. हम्म. म्हणजे एकतर जमिनीसाठी पण फायदा होतो, कमी खर्च आणि फक्त रासायनिक वापरून जमिनीचे आज जे नापिकता होत चालली आहे ती क- कमी होऊन जाते, सेंद्रिय कर्ब वाढतो जमिनीचा आणि पीक तरी असं हे पूर्ण जोमानं आपलं येतेच.
हम्म. हो. हं.
धन्यवाद बाप्पा, तुम्ही ग्रीन प्लॅनेटच्या अभियानामध्ये सहभागी झालात आणि आज आपण सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपलं कमी खर्चामध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढवत आहेत. बाप्पा, तुम्ही किती वर्षापासून वापरता आपले प्रोडक्ट?
हे जवळपास सात ते आठ वर्ष झालं.
सात आठ वर्षापासून आपले प्रोडक्ट वापरताय.
हो.
ओके, धन्यवाद.
सोयाबीन असेल, हरभरा असेल, ऊस असेल, ज्वारी असेल, गहू असेल.
हां, सर्वच पिकांसाठी, सर्वच पिकांसाठी. तुम्हाला ज्वारीमध्ये काय फरक वाटला?
ज्वारीमध्ये एका धाटाला कमीत कमी ज्वारीच्या चार ते पाच कणस होते आणि एक बी कणीस एवढं म्हणजे लुंगीवर, पूर्ण लुंगीवर पडले होते.
हां हां बर बर बरं. ज्यावेळेस आपण तो कडबा, आता हेच आपले उरळच आहे समोर आहे ना, हा कडबा ज्यावेळेस आपण जनावराला टाकायचो त्यावेळेस जनावर ते कडबा चिपाट होत होतो का?
हो. हं. नाही.
एक पण चिपाट ठेवत नव्हतं.
हं.
मग जन हां, आता सजर जवळच कडबा आपल्याकडे.
आता सुद्धा ज्वारीचा कडबा आहे. पावसाळ्यात शक्यतो जनावर ज्वारीचा कडबा खात नाही तर, पण आता सध्या एक कडबा म्हणजे काडी सुद्धा ठेवत नाही जनावर.
हां हां, मग इतका इतका चविष्ट होतो, बरोबर आहे.
चविष्ट आहे. हं.
तर तुम्ही घरी खायला सुद्धा गहू, ज्वारी सगळं आपलं ऑर्गॅनिकच.
घरचं ऑर्गॅनिक.
चालते, धन्यवाद बाप्पा मुलाखत दिल्याबद्दल.